मुलांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे भावना. काय नाव आहे आजच्या कथेचं? भावना. एक दिगंबर नावाचा मुलगा असतो, साधारणतः 10-12 वर्षाचा मुलगा. आणि लहानपणी त्याचं शिक्षण झालेलं नसतं. त्याला नुकतंच त्याच्या वडिलांनी आता साक्षरतेच्या वर्गाला पाठवलेलं असतं आणि त्याची मूळ अक्षरापर्यंत तयारी झालेली असते. खूप हुशार चाणाक्ष असा मुलगा, पण काही कारणास्तव तो वयाच्या 12व्या 13व्या वर्षापर्यंत शाळेमध्ये गेलेला नसतो. मग आपल्या मुलालाही वाचता यावं, लिहिता यावं म्हणून त्यांनी वडिलांनी त्याला साक्षरता वर्गाला पाठवायला नुकतीच सुरुवात केलेली असते. मनानं खूप निर्मळ शुद्ध अंतकरणाचा असा हा मुलगा. हा दिगंबर एके दिवशी काय होतो, मंदिरामध्ये दर्शनाला जातो. खूप मोठं मंदिर असतं. त्या मंदिरामध्ये दर्शनाला गेल्यानंतर त्या ठिकाणी जातो. मग त्या ठिकाणी प्रार्थना चालू असतात, मंत्रोच्चारण चालू असतं आणि त्या प्रार्थना, त्या अवघड मंत्रोच्चारण ऐकल्यानंतर त्याला वाटतं, अरे हे सगळे लोक तर मंत्र म्हणतायत, प्रार्थना म्हणतायत, आपल्याला तर यातलं काहीच येत नाही. मग आता देवासमोर आपण काय म्हणायचं? त्याला प्रश्न पडतो. थोडासा तो बावरतो, थोडासा उदास होतो, तरी पण जातो मूर्तीच्या समोर जातो, हात जोडतो आणि अ आ ई असं ज्ञ पर्यंत काय करतो, बाराखडी म्हणतो, मोठ्या आवाजात म्हणतो. तेवढ्यामध्ये त्या ठिकाणी असणारा एक दुसरा भक्त येतो, एक व्यक्ती येते आणि ती त्याला दिगंबरला म्हणते, अरे वेड्या, तू तर हे अन्न सागडी म्हणतोयस, मुळाक्षर म्हणतोयस, ही काय प्रार्थना झाली? ही काय देवासमोर म्हणायचं असतं? तो म्हणाला, काका मला आमच्या गुरुजींनी एवढंच शिकवलंय हो आतापर्यंत, आणि आमचे गुरुजी मला म्हणाले की अरे ही मुळाक्षर आहेत ना, या मुळाक्षरापासून शब्द बनतात आणि शब्दापासूनच या प्रार्थना, हे मंत्र, हे सगळं बनलेलं असतं. मी देवासमोर अतज्ञपर्यंत म्हणलोय आणि देवाला सांगितलं की या अक्षरापासून तूच शब्द बनव आणि तूच तुला जी आवडेल ती प्रार्थना तुझी तू तयार कर. असं म्हणल्यानंतर तो जो माणूस असतो तो सुद्धा थोडा चाट पडतो ना, त्याला सुद्धा थोडं शरमल्यासारखं होतं की आपण हे काय बोललो आणि हा मुलगा काय बोलला. कारण की तोही आपली रटी रटाई प्रार्थना मंत्र मारण्यामध्ये तो सुद्धा काय होता, माहीर होता. त्याला पण भावनेचा आणि आंतरिक मनाचा आणि त्यांचा सुद्धा कधी संबंध आलेला नसावा. त्याला सुद्धा थोडा अपमान वाटतो त्या मुलांचं ते वक्तव्य ऐकून. आणि मग तो मुलगा त्या मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर निघून येतो. काय बोध घ्यायचा मित्रांनो या कथेतून? मित्रांनो, प्रार्थना ही जर आंतरिक असेल ना, आतून मनसे, तर त्या ठिकाणी शब्दांना महत्व नाही. अरे शब्द हे हवेत तरंगतात, पण या भावना आहेत ना, या भावना अंतःकरणातून निघालेल्या असतात. अरे जगामध्ये शेकडो भाषा आहेत, हजारो लाखो भाषा आहेत, बरोबर आहे की नाही? पण देवाला भाषा नाही समजत, देवाला भावना महत्वाच्या असतात. आपल्या भावना देवापर्यंत शब्दाशिवायही पोहोचतात. आपण पाहतो ना, मंदिरामध्ये गेल्यानंतर काही काही असतात, ते काय करतात, मंदिरामध्ये चालले की पार पायरीचं दर्शन घेतात, घंटीचं दर्शन घेतात, दानपेटी असे ठेवलेले दानपेटीचं दर्शन घेतात, आतमध्ये खांब असतात त्या खांबाचं दर्शन घेतात, बरोबर आहे की नाही? दानपेटीमध्ये कुंकू टाकतात, हळदी कुंकू टाकतात. पण आता हे जे ज्ञानिक लोक आहेत हे त्यांना वेड्यात काढतात. कुणाला? या भक्तांना. पण त्या घंटीचं दर्शन घेण्यामागे, त्या दरवाजाचं दर्शन घेण्यामागे, त्या खांबाचं दर्शन घेण्यामागे त्या वेड्या भक्तांचा एक भाव असतो. तो पण आपण काय केला पाहिजे, समजून घेतला पाहिजे. कारण की मंत्र, प्रार्थना या सगळ्यांनाच पाठ होणं किंवा करणं शक्य होणार नाही. ठीक आहे, म्हणून देवाला आंतरिक भाव हा खूप महत्वाचा असतो. खूप खूप धन्यवाद.